आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे मित्रांनो. udhav thackre यांना लोकसभा निवडणुकीआधी सर्वात मोठा दिलासा भेटलेला आहे मित्रांनो. सर्वात मोठा दिलासा उद्धव ठाकरेंना हा बडा नेता करणार उद्धव ठाकरे गटामध्ये सर्वात मोठा जाहीर प्रवेश. भाजप शिंदेला बसू शकतो चांगलाच फटका. पाच सहा हजार कार्यकर्ते व दोनशे गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर करणार आहे प्रवेश. तो नेता आहे तरी कोण, बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, लोकसभा निवडणूक सुरू होत आहे. या गोष्टीवर अनेक पक्षातील नेते एकमेकांच्या पक्षामध्ये प्रवेश करताना दिसून येत आहेत व आता काल एक बडा महिला नेत्यांनी मातोश्रीवर प्रवेश केला व आज पश्चिम महाराष्ट्रातील केसरी विजेते chandrahar patil आता दहा हजार कार्यकर्ते घेऊन मातोश्रीवर शिवबंधन बांधणार आहेत व ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार आहेत. सांगली लोकसभा मतदारसंघातील त्यांना तिकीट मिळू शकते असे ठाकरे आज जाहीर करू शकतात. कोल्हापूर आणि सांगलीची जागा अदलबदल करून शिवसेना आणि काँग्रेस यामध्ये बदल करू शकतात व ही जागा आता चंद्रहार पाटीलला देऊन udhav thackre प्रचंड जोराने आता दिसून येत आहेत व मातोश्रीवर अनेक नेते प्रवेश करताना दिसून येत. यावर तुम्हाला काय वाटते? शिंदे गटावर ठाकरे गट भारी पडेल का? कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अशाच माहितीकरिता या चॅनलवर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.